नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण खमंग आणि पौष्टिक असे नाचणीचे जाळीदार घावणे कसे बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर आज आपण नाचणीच्या पिठाचे घावणे बनवणार आहोत आणि कैरीची चटणी. तर असा हेल्दी नाश्ता आपल्याला आज बनवायचा आहे. त्याच्यासाठी मी इथे नाचणीचं पीठ असं एक वाटी घेतलेलं आहे. हे मी भाकरीचं पीठ वापरलेलं नाही, तर मी घावण्यासाठी हे पीठ असं जरा थोडंसं घावण्याला असं दरदरीत लागतं, तर असं मी दळून आणलेलं आहे. तर आता आपण हे पीठ भिजवून घेऊया. सगळ्याच्या आधी आता आपण हे पीठ भिजवून घेऊया. तर आपली चटणी होईपर्यंत पीठ आपलं दहा मिनटं चांगलं भिजेल. जास्त आपल्याला भिजत नाही ठेवायचं, दहा मिनटं भिजवायचं. तर असं थोडं थोडं करून अंदाजानं पाणी घालायचं. आणि हे मी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर याच्यात आपल्याला दुसरं काहीच वापरायचं नाही, फक्त नाचणीचं पीठ आहे. तर हे पहा, अशा प्रकारे पीठ आपल्याला असं तयार करून घ्यायचं. एखाद्या पेल्यानं असं मिक्स करायचं आणि हे पीठ असं जरा जाडसर असल्यामुळं याच्यात गाठी ते होत नाहीत जास्त. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला घावण्यासाठी पीठ तयार करून घ्यायचं. आता आपलं पीठ तयार झालेलं आहे, तर ते आपण बाजूला ठेवूया आणि चटणीची तयारी करूया. तर इथे पहा, एक कैरी मी अशी साल काढून कापून घेतलेली आहे आणि सा पाच ते सहा लसूण पाकळ्या, कोथिंबीर आणि पाच अशा मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या तिखट नाहीत म्हणून मी जास्त घेतल्यात, ह्या आपल्या आवडीवर वापरायच्या. आणि एक छोटी वाटी अशी शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत, थोडेसे जिरे अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ. तर आता आपण हे पाणी घालून मिक्सरला वाटूया. हे पहा, आपली चटणी ही वाटून मिक्सरला तयार झालेली आहे. तर हे पहा, मस्त अशी अशा प्रकारे मी चटणी वाटून घेतलेली आहे. तर आता आपण हिला फोडणी देऊया. तर फोडणी देण्यासाठी मी इथे एक छोटं पातेलं घेतलेलं आहे. तर त्याच्यात आपल्याला अर्धी पळी असं तेल घालायचं. तर हे फोडणी देण्यासाठी पहा, अर्धा चमचा अशी मोहरी घेतलेली आहे, पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि एक मी अशी बॅडगी मिरची फक्त डेकोरेशनसाठी घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला अशी मोहरी घालायची आणि मोहरी चांगली तडतडली की आपल्याला गॅस बंद करायचा आणि नंतर ही मिरची घालायची आणि कढीपत्त्याची पानं. आणि आता आपल्याला ही चटणी घालून घ्यायची.
आणि जेवढी पातळ आपल्याला चटणी हवी तेवढं आपण पाणी घालायचं, कारण ही चटणी घावण्यासोबत पातळच खायला मस्त वाटते. तर हे पहा, मस्त आपली कैरीची चटणी आता घावण्यासोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर आता आपण घावण्याचं पीठ बघूया. हे पहा, कैरीची चटणी होईपर्यंत आपलं पीठही चांगलं असं भिजलेलं आहे. तर पिठाच्या वर सगळं पाणी पाणी येतं, म्हणून असं मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण याचे घावणे तयार करूया. आणि तव्याला लावण्यासाठी थोडंसं मी तेल घेतलेलं आहे. तर आता आधी सुरुवातीला असं तेल लावून घ्यायचं, कारण एक दोन घावणे सुरुवातीचे असे चिटकतात म्हणून. आता तवा तापलेला आहे, तर असं पेल्यात पीठ घ्यायचं आणि असं तवामध्ये उथळ असल्यामुळं ते इकडं तिकडं सरकतं, तर असं हळूहळू सोडायचं. हे पहा, मस्त किती जाळी पडलेली आहे. आणि तुम्हाला जर पेल्यानं जमत नसेल तर मग चमच्याच्या साहाय्यानं घ्या, घालून घ्यायचं. आणि यालाही थोडंसं असं तेल लावूया, कारण याच्यावर झाकण वगैरे ठेवायची गरज नाही. एक अंगानं असं वरतून पूर्ण सुकलं की मग आपण त्याला पलटून घेऊया. हे पहा, घावण आपलं एका अंगाने चांगलं असं भाजलेलं आहे. तर त्याला आता साईडनं असं रिकाम मोकळं करून घ्यायचं आणि असं पलटून घ्यायचं. त्या अंगानं आपल्याला जास्त भाजून नाही घ्यायचं, नॉर्मली फक्त गरम करून घ्यायचं. हे पहा, घावणं आपलं खाण्यासाठी मस्त असं तयार झालेलं आहे आणि जाळी पहा त्याची. तर आता आपण हे काढून घेऊया आणि दुसरं घावणं घालूया. आणि हेही घावणं आपलं तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे मी आता सगळे घावणे करून घेते. हे पहा, सगळे घावणे आपले करून झालेले आहेत आणि तेवढे एक वाटी पिठाचे आपले सात ते आठ घावणे असे तयार झालेले आहेत. तर हे पहा, अगदी घावणं पहा, अगदी मस्त अशी जाळी सुटलेली आहे आणि अगदी छान. आता आपले घावणे खाण्यासाठी तयार आहेत. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.